नमस्कार, आज आपण नागपंचमीसाठी बनवल्या जाणाऱ्या ज्वारीपासून लाह्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ज्वारी घेतले. तर ज्वारी अशी मोठी मोठी बघून घ्यायची, म्हणजे लाह्या छान फुलतात. तर साधारण इथे मी 1.5 वाटी ज्वारी घेतले. आता ज्वारीला गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्वारीमध्ये जर बोंड किंवा कचरा असेल तो निघेल. आता हे छान मिक्स करून झाले, झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं ज्वारी गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. तर 15 मिनिटं झाले, बघू शकता आपली ज्वारी छान भिजले. आता येथील पाणी काढून घ्यायचंय. इथे मी ज्वारीमधलं पूर्ण पाणी काढून चाळणीवर काढून घेतले. आता चाळणीवर 5 ते 10 मिनिटं ज्वारी अशीच ठेवायचे. इथे कॉटनचा सुती रुमाल घेतलाय. आता यावर ज्वारी टाकून पसरून घ्यायचे. तर ज्वारीला आपल्याला उन्हामध्ये वाळवायची नाही तर फॅन खाली किंवा तुम्ही अशी जरी वाळवली तरी चालते. आता इथे व्हिडिओ मी रात्री शूट केलाय, त्यामुळे रात्रभर ज्वारीला वाळून घेतलंय. तर बघू शकता आपली ज्वारी छान वाळले. आता याचे आपल्याला लगेचच लाह्या बनवायला घ्यायचं आहे. तर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन चांगला गरम झाला की एक मूठ ज्वारी टाकायची. असा एक कॉटनचा सुती रुमाल घेऊन ज्वारीला मिक्स करत राहायचे. तर 1 ते 2 मिनिटानंतर ज्वारी गरम झाली की लगेचच फुटायला लागते. आता अशी ज्वारी फुटायला लागली की झाकण ठेवायचे, गॅस बारीक करायचे. मध्ये मध्ये 1 ते 2 वेळेस पॅनला हलवून घ्यायचे, म्हणजे सगळी ज्वारी व्यवस्थित फुटेल. तर 2 ते 3 मिनिटानंतर ज्वारी फुटण्याचा आवाज कमी झाला की झाकण उघडायचे. तर बघू शकता मस्त आपल्या पांढऱ्या शुभ्र लाह्या तयार झाल्या. आता काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सगळ्या लाह्या तयार करून घ्यायचंय. तर या ज्वारीच्या लाह्या बनवायला खूप सोप्या आहेत. तुम्ही जर आदल्या दिवशी गरम पाण्यामध्ये भिजून वाळून जर ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी बनवायला खूप जास्त वेळही लागत नाही, अगदी पटकन तयार होतात. आता इथे मी सगळ्या ज्वारीपासून लाह्या तयार करून घेतले. बघू शकता आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झाल्या. तर दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तर 1.5 वाटी ज्वारीपासून भरपूर साऱ्या लाह्या तयार होतात. आता झाऱ्याने आपल्याला ह्या लाह्या चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर ज्वारी शिल्लक असेल तर ती निघेल. तिथे आपल्या नागपंचमी स्पेशल ज्वारीपासून लाह्या तयार झाल्या आहेत. तर या पद्धतीने लाह्या तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.